नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, गहू आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये पुन्हा एकदा नरमाई दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात पुन्हा साडेतीन वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचले होते. कापूस वायद्यांनी काल एकाहत्तर पॉईंट छत्तीस सेंटचा टप्पा गाठला होता, तर आज दुपारी बहात्तर पॉईंट पस्तीस सेंटवरती होते. देशातील वायदेही छप्पन हजार शंभर रुपयांपर्यंत कमी झाले होते. बाजार समित्यांमधली भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापूस बाजारात सध्या अनिश्चित परिस्थिती असून ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनचा बाजार देशात दबावातच आहे. नव्या हंगामातील लागवडी सुरू झाल्या तरी सोयाबीन हमी भावापेक्षा कमी दरात विकावे लागत आहे. सोयाबीनचा बाजार सध्या चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे अकरा पॉईंट चौऱ्याऐंशी डॉलरवरती होते. आंतरराष्ट्रीय बाजारात विविध घटकांचा भावावर परिणाम दिसून येत आहे. खाद्यतेलाच्या भावावरही दबाव आहे, त्यामुळे सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तुरीच्या भावात मागील काही दिवसांपासून आणखी सुधारणा झाली. आयात तुरीचे भावही जास्तच असल्याने देशातील बाजाराला चांगला आधार आहे. भाजीपाला महाग झाल्याने डाळीला सध्या चांगला उठाव मिळत आहे, त्यामुळे तुरीला आधार मिळत आहे. परिणामी तुरीला बाजारातील मागील काही महिन्यांपासून अकरा हजार ते अकरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तुरीचा हा भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाचे देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे दर सुधारत आहेत. देशात अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकू शकतात, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावातील सुधारणा आजही कायम आहे. देशातील बाजारात बहुतांश ठिकाणी कांद्याची दर पातळी दोन हजारांच्या पुढे सरकली आहे. सध्या कांद्याला सरासरी भाव दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहे. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढला आहे, तरीही काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशेने थांबले आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.